नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. हांडेवाडीतील एकता युवा प्रतिष्ठानच्या वतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहाने जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी ए पी I Kudale Saheb, P S I Kawale साहेब, पत्रकार राकेश दादा वाघमारे, किरण धावारे, गोकुळ कोळी, अमोल हजारे, आकाश सरवदे, राहुल सरवदे, मयूर हांडे, कल्पना हांडे, स्वप्नील हांडे, प्रज्वल न्हावले, लाला सोनवणे, दीपाली कवडे, पूनम धावारे बनसोडे, ज्योती धावारे, रोहिणी सरवदे सावंत, रुपाली कवडे, प्रेम वासुदेव, सतीश कांबळे, ज्ञानेश्वर सोनवणे, बालाजी भडके, मयूर विरकर, विलास सावंत, अभिजित बनसोडे, सूरज वाघमारे, धनराज पाटील, दिनेश मोरे, अभिषेक कदम आदींनी उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून नागरिकांना आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमासाठी पुणे जिल्हा युवक आर पी आयचे संपर्क प्रमुख, एकता युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विशाल धावारे आणि प्रतिष्ठानच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. पाहूया या जयंतीची एक झलक.
नजर नजर में हाल दिल का पता चलता है, नजर नजर में हाल दिल का पता चलता है, आप हम पे है फिदा साफ पता चलता है. नजर नजर में हाल दिल का पता चलता है, आप हम पे है फिदा साफ पता चलता है. ये बात सच है दिल पे.